अभियोजन पक्षाने पुरेसे पुरावे सादर केलेले नाहीत, त्यामुळे न्यायालयाने हा खटला रद्द करावा.
वीस वर्षापूर्वी वडिलांनी जमीन खरेदी केली, सातबारा नावावर केला आहे, परंतु मुंबईला राहत असल्यामुळे ताबा घेतला नाही, काय करावे असा प्रश्न आपल्याला आपल्या कोर्ट कचेरी या सोशल मीडियावर विचारण्यात आला होता. तर त्या प्रश्नाबाबत सविस्तर माहिती व त्या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन श्री कैलासजी नाईक सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नाईक सरांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे आणि नमस्कार नाईक साहेब.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
तर आम्हाला जो असा सोशल मीडियावर प्रश्न विचारण्यात आला आहे त्या प्रश्नाबाबत
उत्तर त्याचं काय आपण जाणून घेऊया.
हा हा काय सांगाल आपण सर?
आता बऱ्याच जणांचं असं होतं की बरेच जण जे आहेत ते शहरामध्ये राहतात आणि जे आपलं मूळ गाव असतं तिथं आपली काही स्थावर असावी, शेतीबाडी असावी म्हणून ती गावाकडे जमिनी खरेदी करतात आणि कामधंद्याच्या निमित्तानं पुन्हा त्यांना येणं होत नाही.
हम्म. बरोबर.
खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदी लागतात आणि मिळकत जी आहे ती ज्यांची मूळ मिळकत असते, ज्यांनी विक्री केलेली आहे त्यांच्याच ताब्यात राहते.
हा हा हम्म.
तेच कसत असतात, कधी नेऊन उत्पन्न देतात, कधी गावी आल्यानंतर काही पैसे देतात आणि आम्ही आहे, तुमची मिळकत सुरक्षित आहे, तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणतात.
हम्म. हा
आणि ज्यांनी खरेदी घेतली त्यांनाही त्या मिळकतीची त्यावेळी आवश्यकता नसते, त्यामुळे तेही दुर्लक्ष करतात की आपण त्यांच्याकडूनच खरेदी घेतलेली आहे आणि जमीन कुठं जाणार आहे.
बरोबर बरोबर.
परंतु प्रश्न असा येतो की बरीच वर्ष गेल्यानंतर ज्यांचा ताबा आहे ते लोक जे आहेत ते ती जमीन माझीच आहे असं म्हणायला लागतात, तुमचा या जमिनीशी काही संबंध नाही असं म्हणायला लागतात.
हम्म हम्म हा
कधी कधी तर त्या मिळकतीमध्ये एखादं परमनंट कन्स्ट्रक्शन सुद्धा करतात, घरं बांधतात, विहिरी खोदतात, गुरांचे गोठे बांधतात आणि त्या ठिकाणी राहाय राहायला लागतात.
हो हो
तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखाद्या मिळकतीची मालकी आणि ताबा हा जर ठरवायचा असेल गावडे साहेब, तर तो कशावरून ठरवावा लागेल? मी म्हणतोय की मिळकतीचा कब्जा माझ्याकडे आहे आणि या उलट त्याच मिळकतीचं एक खरेदी खत तुमच्या नावाने आहे उदाहरणार्थ उदाहरणार्थ तर कायदेशीर दृष्ट्या जर आपल्याला पाहायचं झालं तर काय पाहिलं जाईल?
बरोबर.
तोंडी पुरावा ग्राह्य धरला जाईल का कागदोपत्री पुरावा?
कागदोपत्री पुरावा निश्चित.
निश्चितच. मग या प्रकरणामध्ये मिळकतीचं खरेदी खत आहे, त्या खरेदी खतामध्ये मिळकतीचा ताबा खरेदी घेणाऱ्याला दे दिलेला आहे असं म्हटलं गेलेलं आहे.
हम्म.
तर मग जर का कागद आपल्या मालकीचा आपल्याकडे असेल, कागद आपला ताबा आहे म्हणून आपल्याकडे असेल, त्या रजिस्टर खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर आपली नोंद झालेली असेल, तिथेही आपण मालक कब्जे होल्डर दाखव दाखवत असू, तर आपण आपल्या स्वतःच्या तोंडाने कबूल करून त्या मिळकतीमध्ये दुसऱ्या व्यक्तीचा कब्जा आहे असं म्हणायचं का?
हम्म. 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 हम्म.
हं.
आणि जर म्हणलं तर त्याचे परिणाम पुढं काय काय आहेत हे आधी आपण बघूया आणि नंतर काय काय होऊ शकतं, काय काय करावं लागेल.
हां. हो, हो. हो, हो, हो.
आता बघा, आपण स्वतः जर म्हणलं की मी या मिळकतीचा मालक आहे, ही मिळकत मी खरेदी घेतलेली आहे, या खरेदी खताप्रमाणे माझं नाव उतारायला लागलेलं आहे, परंतु माझ्या जमिनीमध्ये या व्यक्तीनं ताबा केलेला आहे आणि तो ताबा मला मिळायला पाहिजे, असं आपण कुठंही अर्ज दिला, कधी कधी पोलीस स्टेशनला अर्ज दिले जातात, तहसीलदार यांच्याकडे अर्ज दिले जातात.
हं. हं, हं, हं.
ॲक्च्युली आपल्याला कब्जा मिळण्याचे ते फोरम नाहीत.
बरोबर.
आपल्याला जर का एखाद्याने आपल्या मिळकतीमध्ये कब्जा केला, तो आपल्याला परत मिळावा असं आपलं वाटत असेल तर आपल्याला न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागेल आणि ताबा माघारी मागावा लागेल. मग जर आपण कबूल केलं, कुठंही नोटीस देऊन कबूल केलं, कुठं अर्ज देऊन कबूल केलं की मिळकत माझी आहे, माझ्या मालकीची आहे, पण ताबा दुसऱ्याचा आहे, तर आपल्या पुढं एकमेव पर्याय राहतो.
हं. हां.
जर आपण स्वतः कबूल केलं तर समोरच्याकडे तर एकही कागद नाही त्यांच्या तोंडी पुराव्याशिवाय, पण आपण स्वतः कबूल करून आपण त्यांना एक संधी देतोय की तुमच्या ताब्यात ती मिळकत आहे.
बरोबर. हं. हां, हां.
म्हणजे आपण स्वतः त्यांना एक पुरावा तयार करून देतोय आपल्या बोलण्यातून.
हो, हो.
आणि ॲडमिशन जे आहे ते एकदा कबुली गेल्यानंतर ती बदलता येत नाही.
हां.
त्यामुळे जेव्हा आपण समोरच्याचा कब्जा आपल्या मिळकतीमध्ये आहे हे कबूल करतो, त्यावेळी एकमेव पर्याय आहे कब्जा मागणीचा दावा.
हं.
आता हा कब्जा मागणीचा दावा आणि त्याचं प्रोसिजर काय असतं, तर आपल्याला मालकी हक्काच्या आधारे दिवाणी न्यायालयामध्ये कब्जा मिळण्यासाठीचा दावा दाखल करावा लागतो.
हो.
त्या दाव्यामध्ये आपला कब्जा ॲडव्हर्स कधी झाला, म्हणजे आपल्याकडून कब्जा त्या समोरच्या व्यक्तीनं कधी घेतला, त्याची तारीख, महिना, वर्ष सांगावं लागतं.
हं. हं.
त्याच्यामध्ये काही घरं वगैरे बांधलेली असतील तर ती कधी बांधली हे सांगावं लागतं. आणि त्या दाव्यामध्ये आपण आपल्या मालकी हक्काचा पुरावा द्यावा लागतो. जाबजबाब होतात, कागदोपत्री पुरावा होतो आणि वर्षानुवर्ष तिथं जातात. समजा एक दोन चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये प्रथम कोर्टामध्ये, ट्रायल कोर्टामध्ये निकाल लागला तर समोरचा ज्याचा ताबा आहे तो जिल्हा न्यायालयामध्ये जातो, तिथून तो उच्च न्यायालयामध्ये जातो.
हं. हां.
ह्या सगळ्या गोष्टीला वीस वर्ष लागतात, पंधरा ते वीस वर्ष.
हो, हो.
आणि हे कधी व कशामुळे होतं, तर मी कबूल केलं की माझ्या जमिनीत दुसऱ्याचा कब्जा आहे, जेव्हा की सगळी कागदं माझ्या बाजूने आहेत.
हं.
त्यामुळं जर का एखाद्या व्यक्तीचा आपल्या जमिनीमध्ये ताबा असेल, कागदपत्र सगळे आपल्या बाजूने असतील, तर आपसात तडजोडीने प्रकरण मिटते का ते पहा. त्यांना चार माणसात बसवून त्यांना कागदोपत्र दाखवा, तुमच्या ताब्याबाबत कुठंच की नाही, तुमचं काय म्हणणं असेल, तुम्ही काही तिथं डेव्हलप केलं असेल तर तुमचे काही पैसे असतील तर ते देतो आणि गोडीमध्ये आपण तो कब्जा काढू शकतो. जर का त्यांनी नकार दिला तर आपण त्यांच्या विरुद्ध कब्जा मागणीचा दावा करण्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही.
हं.
आता तो दावा करत असताना ती समोरची व्यक्ती त्या ठिकाणी किती वर्षापासून राहते आणि आपण ते किती वर्षापासून राहते असं कबूल करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण लॉ ऑफ ॲडव्हर्स पोझिशन काय आहे की एखादा व्यक्ती जर मूळ मालकाच्या डोळ्या देखत
हं.
त्याची मालकी झुगारून बारा वर्षापेक्षा सतत निरंतरपणे उघडपणे जर एखादी मिळकत वहिवाटीत असेल तर त्या व्यक्तीला मी विरुद्ध कब्जाने मालक झालो आहे असं ठरवून मागण्याचा अधिकार आहे.
हम्म. हो.
तसा दावा तो करू शकतो. म्हणून तो किती दिवसापासून कब्जात आहे म्हणायचं याच्याबद्दलही विचार करा.
हां.
आपण भावनेच्या भरामध्ये किंवा कोणाला तरी चर्चा करून, चौकशी करून, कोणीतरी सांगतं म्हणून काही लिहितो, पंचवीस वर्षापासून ताब्यात आहे, दहा वर्षापासून ताब्यात आहे, पन्नास वर्षापासून ताब्यात आहे.
हं.
आणि याचा तोटा असा होतो की जे तुम्ही लिहिलेलं आहे ते सगळं कोर्टात येतं. परत तो विरुद्ध पार्टी दाखल करतो की बघा मी बारा वर्षापेक्षा जास्त ही मिळकत वहिवाटतोय, यांची मालकी जुगारून वहिवाटतोय, त्यामुळे मी विरुद्ध कब्जानं मालक झालेला आहे, यांचा या मिळकतीमध्ये संबंध नाही.
बरोबर.
म्हणजे कब्जा तर नव्हताच, आपण आपली मालकी सुद्धा विरुद्ध कब्जाने समोरच्या व्यक्तीला देतो.
हं.
त्यामुळं कब्जा जर आपला नसेल तर आप आपसात सेटल होते का बघा, डॉक्युमेंट सगळे आपल्या बाजूने असतील तर त्या अनुषंगाने आपल्या वकिलांचा सल्ला घ्या, ते निश्चित मार्ग सांगतील. आणि जर का आपल्याला कब्जा काढणं शक्य नसेल की म्हणजे द्यायला तयार नसतील समोरचे, तडजोड होत नसेल तर कब्जा मिळण्याचा दावा आपण दाखल करू शकता. परंतु समोरची व्यक्ती हे विरुद्ध कब्जाने मालक आहे असा डिफेन्स घेऊन येऊ शकते, त्यामुळं त्याबद्दल विचार करून आपल्याला जे काही दावा करायचा आहे ते करावा.
म्हणजे थोडक्यात असं आहे की जसा प्रश्न विचारलाय की ताबा घेतला नाही काय करावे, तर ताब्याबाबत कब्जाबाबत
ताबा घेतला नाही असा नुसता प्रश्न नाही गावडे साहेब, वीस वर्षापासून ताबा घेतला नाही असं म्हणलं.
हां. हो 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 हो.
आणि लॉ ऑफ ॲडव्हर्स पोझिशन बारा वर्षापेक्षा जास्त जर मालका मालक सोडून दुसऱ्याचा कब्जा असेल, तो मालकाची मालकी जुगारून असेल, सतत असेल कंटिन्यू, आणि मालकाची मालकी जुगारून सतत निरंतर असेल तर ती व्यक्ती विरोध कब्जाने मालक होते.
हां हां. हम्म. बरोबर.
इथं तर प्रश्नामध्ये वीस वर्षापासून कब्जा आहे म्हणजे आपणच ते विरुद्ध कब्जाने मालक आहेत असं म्हणल्यासारखं आहे. असं म्हणणं म्हणजे
हो हो हो. तर कब्जा आपण कधीच कब्जाबाबत लिहिलं नाही पाहिजे किंवा विचार हे केलं नाही मा हो हो हो.
म्हणजे चर्चा केली पाहिजे वकिलांशी, काय मार्ग काढता येईल त्याच्यामध्ये.
तर या प्रश्नाचं आपण उत्तर जाणून घेतलेलं आहे नाईक साहेबांकडून. तर मित्रांनो, अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.